panhala तालुक्यातील दिगवडे बस स्थानकात एका व्यक्तीनं लाकडं भरून ठेवून अतिक्रमण केलं होतं. याबाबतचं वृत्त बी न्यूजनं प्रसारित केलं होतं. या वृत्ताची दखल घेऊन दिगवडे ग्रामपंचायत प्रशासनानं पिकअप शेड अतिक्रमण मुक्त करून त्याची स्वच्छता केली. panhala तालुक्यातील दिगवडे ग्रामपंचायत प्रशासनाच्या बेफिकिरीमुळे गावाशेजारील फाट्यावर असणाऱ्या एसटी महामंडळाच्या पिकअप शेडमध्ये अज्ञातानं जळाऊ लाकूड भरून ठेवलं होतं, तर समोरच चक्क मटणाचं दुकान घातलं होतं. एसटी पिकअप शेडमध्ये अतिक्रमण केल्यानं प्रवाशांना ऊन आणि पावसाचा मारा झेलत रस्त्यावरच उभं राहून एसटीची वाट पाहावी लागत होती. याबाबतचं वृत्त बी न्यूजनं प्रसारित केलं होतं. त्यानंतर ग्रामपंचायत प्रशासनानं तातडीनं सभा घेऊन संबंधित पिकअप शेड अतिक्रमण मुक्त करण्याचा निर्णय घेतला. शेडमधील जळाऊ लाकूड आणि पिकअप शेडसमोर असणारं मटणाचं दुकान काढून टाकलं. तसंच पिकअप शेडच्या परिसरातील स्वच्छता करून प्रशासनानं प्रवाशांना बसण्यायोग्य जागा केली आहे. त्यामुळे दिगवडे परिसरातून बी न्यूजचे विशेष आभार मानले आहेत.